Hey guys, good morning, welcome back to my channel with another new vlog. तर मी झाली आहे रेडी, कॉलेजला चालली आहे आणि आज आहे थर्सडे. सो वाजले आता आठ वाजता तर माझं कॉलेज असतं, पण मी ते टाइमपास करते फुल, म्हणजे काहीतरी लागलं. आणि मस्त आंघोळ झाली आहे मम्मीची आणि माझी. मम्मीचं सगळं काम झालं आहे, किचनचं पाणी वगैरे भरून ठेवलं आहे. आणि आता मी निघते आहे. मी नाश्ता नाही करून जाते कारण मम्मीने गवारची भाजी बनवली आहे. हे बघा इथे बसली आहे, इकडे बघ. गुड मॉर्निंग तर बोल. सकाळ सकाळ सकाळी पण आगाऊपणा करते सकाळ सकाळी. एक तर मी केस धुतली आज आणि पूर्ण ओली झाली आहेत केस, अजून सुकलीच नाही. चाय पिते तर असं आहे. आणि आपल्याला खूप साऱ्या कमेंट्स येत आहेत, मी पाहतीये पण मी रिप्लाय नाही दिलाय. सो मी लवकरच रिप्लाय देईल त्या गोष्टीचा, एक व्हिडिओ बनवून. सो जेव्हा जास्त कमेंट्स येतील तेव्हा. Okay guys, so let's go. आणि इकडे रेनकोट सुकतोय. ॲक्च्युली तो रेनकोट मी घालत नाही आहे सध्या तरी, कारण पाऊस एवढा नाही. मी जाते आता कॉलेजला, सो भेटूया कॉलेजवरून आल्यावर. तोपर्यंत मम्मा काय ना काहीतरी शूट करेलच. मी कॉलेजला चालले, करशील ना? हे बघा, करशील ना काहीतरी शूट?
काय कर
जेवण बिवण बनवशील तर.
जेवण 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 काय बनवू सांग.
अरे ते पण फिक्स नाही यांचं जेवण काय बनवायचं. ठीक आहे, मी कॉलेजवरून येईल तेव्हा मी तर करेल.
आज गुरुवारचा बाजार आहे, जाऊया.
आज गुरुवारचा बाजार आहे, जाऊ थर्सडे मार्केट.
मला ते भांड्याचं स्टँड घ्यायचंय.
अरे हां, हिला काहीतरी घ्यायचं. ठीक आहे, आता मी जाते, नाही तर मला खूप लेट होईल काही. So bye.
चल निघ, जाम चपाती खा.
मला नको आहे जॅम चपाती. मी दाखवते हिनी काय बनवलं आणि हिनी काय पाणी भरून ठेवलं आहे तुम्हाला. थांबा, मशीन चालू आहे, मशीन होत आली आहे, एकोणीसवर आहे. एवढं सगळं पाणी भरलंय, एवढं पाणी भरलंय गाईज, एवढं पाणी इकडे पण भरलंय आणि काहीच सोडलं नाही, सगळं नीट भरून ठेवलंय प्रॉपर. याच्यात I guess चाय आहे आणि ही ते आहे गवारची भाजी जी ताईला सकाळी टिफिनला दिलेली. इथे तुम्हाला वाटत असेल काहीतरी आहे, पण ह्याच्यात पाणी भरलंय. काहीच सोडत नाही बाई, छोटी छोटी भांडी पण नाही सोडत, एवढी एवढी भांडी पण नाही सोडत. सो let's go, late होईल. Bye bye. तर मी आली आहे घरी आणि फ्रेश झाली आहे आणि जेवायला बनवलं मस्त गरमागरम जेवण. व्हेज आहे, थर्सडे आज. ॲज युजल नॉनव्हेज मला आवडतं खायला, पण व्हेज आहे आज, सो व्हेज खावं लागेल. मग गरम डाळ आहे, कोरडी डाळ आहे आणि ते भात आहे, मस्त गरम गरम भात. सो असं आहे. मी मस्त विचार करते की लोणचं खाऊ ऑर एल्स मग मग पापड पापड तळेल, नाहीतर फ्राय करेल. तळायसाठी मग ते तेल घ्या, कढई घ्या, वेस्टेज सगळं. मग त्याच्यापेक्षा पापड तळू भाजूया आणि मग पापड आणि डाळ भात आणि लोणचं, कोण नाही कोणचं. सो असं आहे. मी जेवते, जेवायला घेते म्हणजे.
तुमच्याकडे जेवायला काय होतं ते कमेंट करून सांगा मला. सो मी घेतलाय डाळ भात आणि मम्मी पापड घेतलेत. सो जेवून घेते आता. Welcome back guys. मी लोळत होती, झोपली नाहीये एवढं. झोपलेली पंधरा वीस मिनिटाची झोप लागलेली, परत उठली. सो आता मम्मा किचनमध्ये बनवते काहीतरी कॉर्नच्या भजी बनवते, कारण पाऊस येतोय मस्त पैकी आणि त्याच्यात कॉर्नची भजी बनते आमच्याकडे आणि जेवण पण बनतंय थर्सडेचं. एकदम स्पेशल मेन्यू आहे थर्सडेचा, व्हेज एकदम. हे बघा काय टाकलं हे, डाळ शिजायला टाकली आहे, इथे छोले भिजत घातलेले आहे, इथे कॉर्न सोलतीये मम्मी आणि ह्याच्यात काहीतरी टाकलंय.
डॉ
कॉर्न आहेत, मीठ आहे, मिरची आहे, हळद आहे आणि काय टाकलंय मम्मी? बस. सो असं आहे. आणि आता हे मिक्सरला वाटायचं आहे, त्याच्यानंतर मग त्याच्यानंतर काय,
आधी कांदे काप चल.
तर मी एक कापलेले आहेत कांदे मस्तपैकी. कणीस खातीये सोबत, केसांची वाट लागली, केस वर बांधले. आणि मम्मी मस्त बनवले डाळ. वाटपातली आहे ना ही, वाटपातली डाळ जी मला आणि पप्पाला खूप आवडते. आणि इथे चालू आहे भजी. पाऊस तर गेलाय पण थोडा थोडा पडतोय रिमझिम. काय टाकलंय ह्याच्यात आता?
कॉर्न,
अरे ते तर त्यांना पण माहितीये कॉर्न टाकलंय.
बेसन आणि रवा जराशी.
बेसन अँड रवा. आणि पाऊस बघा रिमझिम रिमझिम पडतोय, जास्त काय पडत नाही. आणि पाणी तर भरूनच ठेवलंय नाही अजून पण, काय वापरलं नाही एवढं.
हे थोडंसं मीठ टाक गं.
सो मी झाली आहे फ्रेश, तोंडावर पाणी वगैरे मारून घेतलंय मस्तपैकी. आणि मम्मीनी तोपर्यंत भजी फ्राय करून घेतली, मला दाखवते वेट. सो हे बघा मस्तपैकी कॉर्नची भजी ते तर चालू आहे. आणि हे पण बघा थोडंसंच राहिले आता. बाहेर जाऊन पूर्वाला विचारूया. कश हा पप्पा चांगली नाही आहेत. <laughs> चांगली नाही आहेत, खोटं बोलतात ना चांगला. इथे तुम्हाला दिसतंय इथे कपडे सुकवायला टाकलेत, कारण बाहेर टाकले ना तर काय सुकतच नाही नीट. आता बघूया आपण कशी लागते भजी. मध्ये मध्ये स्वीट लागते, छान लागते. तुम्ही पण नक्की ट्राय करा. पावसाळा चालू आहे, त्यात कॉर्नची भजी नाही खूप काही खाऊ शकतो, जसं की कांदा भजी झालं, बटाटा भजी नाही खात ना एवढं पावसात. कांदा भजी माझी फेवरेट.
मी मस्त एन्जॉय करतोय बाहेर बसून. इथे बाहेरचा नजारा घेतोय. पाऊस पडतोय रिमझिम रिमझिम. पाऊस मध्येच जोरात पडतो, मध्येच हळू पडतो. सो असं आहे. बघूया आता संध्याकाळी ताई येईल जॉबवरून, तब देखते क्या होता है. सो मी चालली आहे पैसे काढायला. पप्पाने कार्ड दिलंय, बोलले पैसे काढ, सुट्टे पैसे नाही आहेत. सो चलो ए टी एम में जाते हैं. डन, पैसे तर काढलेले आहेत. आता आता आम्ही चाललोय आणि हे दोघं पुढे पुढे चालतायत. अरे आज फ्लॅश चालू. <laughs> हे आमचे किराणावाले अंकल आहेत, आम्ही इथे किराणा घेतो. <laughs> किती हवा चालते बापरे. आता आम्ही जातोय मस्त ट्रेनने. पप्पा बोलतात बसनी जाऊ. म्हणजे पागल आहे काय बसनी? मम्मी बोलली चल गपचूप ट्रेनने. आता आम्ही ट्रेनने चाललो.
ये रोड पकड़ूं कि वो उधर वो रोड पकड़ो, वो रोड सीधा जाएगी, सीधा जाएगा तो हाईवे आता है, थोड़ा आगे जाके लेफ्ट करो,
काही थांबावं लागलंय कारण खूप पाऊस यायला लागलाय. आणि ही मम्मी तर छत्री पण नाही घेऊन आली माहितीये. छत्री नाही आणले. बोलते तुम्ही पण होतात ना आमच्या माझ्यासोबत, तुम्हाला नाही समजलं.
मी एकटी कशी हुशार पण करू, जर तुम्ही दोघं पण हुशार व्हा ना.
सुनवते, लेक्चर देते लेक्चर. काय माहितीये कधी थांबेल, कधी आम्ही जाऊ. वाढतच चाललाय हळूहळू, वाढतोच वाढतोच पाऊस वाढतोय. सो हे आमचं मार्केट आहे गाईज. बिचारे जे बसतात जे बसतात त्यांचं ते घेऊन रोडवर, त्यांचे किती हाल होत असतील पावसात. जेव्हा पाऊस पडतो तेव्हा त्यांना उठावं लागतं फटाफट. कसं ते मॅनेज करत असतील बिचारे. गाईज भिजलो बाबा, पूर्ण भिजलो. आम्ही आलो आणि पाऊस चालू झाला माहितीये. ती मम्मी तर कुठे चालते काय माहिती पाठी. हे बघा म्हणजे आऊस आऊस माझी काळी दिसते असं बोलायचं. अरे आज ते भेळवाले अंकलच नाही. मी विचार केला मस्त भेळ खाईल, भूक लागलीये, पण जाऊ दे आता, बघू आता काय होतंय काय नाही. आणि मस्त आज एस्थेटिक लुक केलाय आपण. वरती जे टी शर्ट घातलंय ते पप्पाचं टी शर्ट आहे गाईज. पप्पाचं टी शर्ट जुनं एकदम, आणि छान वाटतंय, नवीनच वाटतंय.
जाम पाऊस आला, जाम पाऊस, बेकार वाला. पाणी. शाणे दोघं इथे उभे आहेत आणि मी इथे उभी आहे. थोडा पाऊस येतोय पण मजा येते. आणि यांचं काय ना काहीतरी चालूच असतं दोघांचं. अरे चूप, मग मी भिजू, मी भिजली आहे ऑलरेडी. केस बिस बघा.
कानातले घातले नाही.
हा, कानातले घालायचं विसरले वाटतं. ऊ, थंडी वाजते. हे आमचं स्टेशन आहे. सो गाईज, फायनली चढलेलो आहे आणि तिथे ऍडजस्ट होऊन बसलेत पप्पा आणि आम्ही उभे आहेत दोघी. हे बघा, ऍडजस्ट करून बसलेत. रश आहे थोडा बहुत, पण तरी लगेज आहे इथे, म्हणजे थोडं जागा नाही आहे, बट ठीक आहे. सँडपाड्याला आलोय, सँडपाड्याला. आता आम्ही जाऊ. ट्रॅफिक गाईज, ट्रॅफिक मध्ये अटकलोय आम्ही. ट्रॅफिक. <laughs> सध्या मी आलोय आणि इथे तुम्हाला तर मध्येच मिर- मिरच्या दिसतायत, मध्येच बदाम दिसतायत, खूप काय काय दिसतंय. अम्मा, आपल्याला काय घ्यायचंय? हा,
चल.
अरे नुसती चलचल करते, सांगत तर नाही काय घ्यायचंय. दिसतंय तर तसं खूप काय. हे बघा, ड्रायफ्रुट्स दिसतायत, अजून खाऊ दिसतोय भरपूर सारा, खूप काही आहे.
बाई, तुला सांगितलं झुक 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 करू नको.
इथे पण खाऊ आहे, व्हरायटीच व्हरायटी आहे गाईज खाऊ मध्ये. ए मम्मी, बॉटल.
असं काय ना काय
चॉकलेट गाईज, कोणाला चॉकलेट पाहिजे असेल तर इकडे आणि चॉकलेट खावा. इथे पण खूप सारी व्हरायटी आहे, खूप व्हरायटी आहे तिथे. ते मोस्ट ऑफ सगळे सेम सेमच आहे. मध्ये तांदूळ आणि इकडे सगळं काय आहे. हे बघा, खूप व्हरायटी आहेत. हम्म. आत्ता पडली असती गाईज मी. खूप काय दिसतंय, पण हे लोक काय थांबतच नाही, नुसते चालतायत, पुढे चालतायत. हे मिरची गाईज, मिरची, लाल लाल मिरची.
वन नाइन्टी सिक्स का सौ ग्राम है।
चल चल.
हिची शॉपिंग चालू झाली आहे गाईज फुल.
काळी मिरी.
काळी मिरी जे तुम्हाला हे फिफ्टी फोरची पन्नास आहे, एकशे आठची शंभर आहे.
हा, पन्नास
काळी मिरी पन्नास, मोठी वेलची लवंग पण पन्नास, चक्रफूल
तर मम्माने घेतलाय मक्याचा चिवडा पण. हे बघा हा वाला मक्याचा चिवडा घेतलाय. आणि आता बासमती तांदूळ चेक करते, तांदूळ चेक करते. हम्म
पांढरा
छान आहे बघा. सुपर बासमती दर काय दुबार दुबार <laughs> हा तिबार दुबार तिबार म्हणजे
आणि इंद्रायणी कसं आहे?
इथे पटणी आहे, सगळं काय आहे.
पटणी अठ्ठेचाळीस. तर एवढं नेणार कसं पण?
एकदम कलरफुल दिसते एकदम प्रॉपर गाईस. व्हाईटचा सेक्शन व्हाईट मध्ये, हा सेक्शन इथे आहे. हे बघा येल्लो, एकदम कलरफुल. सो झालंय, घेतलंय आम्ही सामान. हे काका पॅक करतायत, पॅक करून देतील तेव्हा आम्ही मग घेऊन जाऊ.
काय घ्यायचं बाकी?
उमेश कदम नाही चालतंय, त्यामध्ये चार करा काय
उमेश कदम.
कोणाचे वेतच मिळेल बाकी काही.
सो गाईज मुलतानी मिट्टी आहे बघा. मी तर लावत नाही फेसवर, बट तरी तुम्हाला दाखवत.
बस, ते देतील ना.
हेच मके घ्यायचे होते गाईज. आता चिवडा बनवू घरी जाऊन, चिवडा.
हम्म.
सो इथे चालू आहे आता पॅकिंग. मस्त आम्ही त्यांच्याकडून घेतली कॅरी बॅग.
गाईज, माझी जेली. पप्पाचं बरं लक्ष गेलं, अरे तुझी जेली. मग बोलली थांबा, जेली घ्यायची आहे, जेली पाहिजे. घेणार आहे आम्ही जेली.
ठेवून आता फालतू काय घेऊ नको.
आता सध्या आम्ही घेतोय खाऊ, जो की आमचा संपलाय. आणि इथे ख्वाहिश आहे ते बघा पप्पाच्या पण ना, हे खायचंय. तुम्हाला काय खायचंय? तुम्हाला काय खायचंय? अरे तुम्हाला काय खायचंय पप्पा?
बिस्किट नको घेऊ, खात नाही ती.
काय खायचंय तुम्हाला?
काय घ्यायचं सांग. चकली कशी आहे ही?
मला मला तर मी काय खाऊ?
हम्म.
ती नाही, ती बटर चकली नाही वाटतं. मला द्या एक.
ही चांगली आहे ना?
दे ना पूर्ण.
चांगली चांगली आहे. ते ही दे.
हा बोलली
आणि शेजवान चकली कशी आहे? ते
नको.
खाते ती.
काय झालं बघ, झालं बघ, झालं बघ ना.
बघ किती आले दादा?
खूप काय घेतलंय.
आणि एक बिस्किट खायचे.
फायनली माझी जेली.
ती ही घेऊ का ही?
ती घे, मिक्स घे, मिक्स घे. फक्त माझ्यासाठी घेतली हा. असं बोल, फक्त माझ्यासाठी आहे, कोणीच खायची नाही. फक्त माझ्यासाठी, कोणी नाही खाणार आहे एक्स्ट्रा जेली माझी. हा, इथे आल्यावर थंड हवा लागते. तू खा नुसतं, नुसतं खा, <laughs> नुसतं खात राहा.
हे शेंगदाण्याचं पाकीट हे चण्याचं.
पानपासून पोळ्या आहेत का? पानपासून पानपासून
हे दोघं काय ना काहीतरी घेतायतच. तुमचं काय संपत नाही बाबा शॉपिंग एकदा आले तर. ये, भांडी ले लो भांडी, भांडी ले लो भांडी,
एक छोटी बॉटल आहे. कोणती आहे दाखव. थांब जरा जरा.
भांडी ले लो भांडी, सामान ले लो, ग्रॉसरी ग्रॉसरी.
तुम्ही भांडी घासायला का आठवलं?
मम्मा
ही आहे, छोटी नाही याच्यापेक्षा.
खूप काय सामान आहे बाबा इथे.
वीक संपली माझी तू.
विक्स, तुझी विक्स आहे, तू आहेस ब्रँड अँबॅसडर विक्सची. <laughs> वाव, अजून छोटू छोटूस आहे सगळं. चॉकलेट.
होईल मामूल आहे.
आता चालू आहे बिलिंग प्रोसेस. ह्याच्यात आहे आमचा खाऊ खाऊ खाऊ.
मी किती घेतलं?
पाव किलो.
हा, हे पाव किलो द्या. अजून काय घ्यायचंय?
बस दुसरं काय घेणार आहे?
हा, अजून ते ते कसे आहे मगज बी?
हे पाव किलो एकशे सत्तर रुपये, एकशे वीस रुपये पाव,
आणि ते बाजूचे टरबूजची द्या.
एकशे सत्तर पाव, एकशे वीस पाव.
हा द्या.
ते वाले हे ग्रीन वाले.
कशा पाहिजे?
हा ते घे.
कशा कशा पाहिजे?
हे काय मग?
फ्लॅक्सीड
हे मिक्स.
हे मिक्स नुसतं दोन बी आणि बाकी ड्रायफ्रुट्स आहे. ड्रायफ्रुट्स आणि दोन बी आहे.
तर आता आम्ही परत आलोय सानपाडा स्टेशन. आमचं झालंय शॉपिंग करून आणि पनवेल लागली आहे वन ट्वेंटीची, पण वन ट्वेंटी फोर झालेत, ट्रेनच नाही आली अजून. ठीक आहे, आता पाऊस पडतोय, जाम पाऊस पडतोय. आणि हे बघा इथे बसलेत दोघं. आता डायरेक्ट घरी जाऊन भेटते तुम्हाला, घरी जाऊन बोलूया आपण. शी, मी असं वाटतं खालून उचलून आणलंय मला. हाय गाईज, जसं तुम्ही बघितलं आम्ही टाइमपास करत होतो मस्त. आणि तुम्हाला एक सांगू का, हे बघा ही उंगल्या करते हातावर. हे बघा, हे बघा, हे बघा, एकदम बकवास मेहंदी काढायला लागली, बकवास. मी बोलली मी काढून देते, पण बोलते नको.
हे आपल्याला आखाड तळायचं आहे.
का? माझा कृष्ण आखाड तळायचा आहे गाईज, आखाड.
आखाड तळतात.
आणि हे वरती दिसतंय ना पंख्याचं, ते मी तोडलंय पंखा साफ करताना.
काय करूया?
<laughs> ठीक आहे, सो काय बनवणार आहेस जेवायला?
ही जर अशी मेहंदी उरते ना तर लगेच अशी अशी लावायची.
Old fashion. मी पण मस्त काढली आहे सिम्पल. मी इथे काढलेली पण मला नाही आवडली यार, मी पुसून टाकली पण ती रंगली लगेच. पण ठीक आहे, मी इथे काढली, मला इथे आवडते जास्त. फिंगर्स मस्त. आता नेल पॉलिश लावते नकांना, नखं खूप वाढली आहेत. आज तुटणार होतं नख माझं, नजर लावतो सगळे. माझा कृष्ण मुरारी तू माझी छेड काढतो. आता गणपती येणार आहे. गणपती गणपती. मग गणपतीला जायचंय आपण. मम्मी नंतर तिकडे लक्ष दे, माझ्याकडे लक्ष दे. माझ्याकडे लक्ष देणं खूप इम्पॉर्टंट आहे तुझं. शी यार, जर राखी विकी काढायला लागली यार, अशीच उंगल्या करते आणि हात पूर्ण ना झिगझॅग झिगझॅग वगैरे करून ठेवते फुल, म्हणजे फुल हाताची घाण. आता इथं बसली आहे, आता टाइमपास करते.
हो.
माझा कृष्ण मुरारी.
हा, मस्त वास येतो मेहंदीचा.
खोटं तर एवढं बोलेल ना, एवढं खोटं बोलते ना खरंच.
आज वाटाण्याचा भात करायचा आहे.
नाही यार, आज संडे.
ए.
नको ना माझे केस खराब करू मम्मी. <laughs> ये इथे माझं नाव लिहिते, रिया मेरी बेटी आहे.
नाव पप्पाने काढले नाव.
हा पप्पानी मम्मीचं ना- मीच काढून दिलंय. कुठे आहेत पप्पा?
काय माहित.
आल्यावर दाखवते मी. असा ए काढलाय मस्त पप्पा पप्पानी मम्मीचा.
ए बस ना.
लव आहे त्यांचं, प्रेम प्रेम. तोंड काय असं बनवतीये? <laughs> लव्ह मॅरेज केलंय तरी तोंड बनवतीये.
लाट लाट.
कृष्ण. असे सगळे कपडे माझ्याकडून काढून घेतलेत आणि मी ठेवलेत पण ते कपडे फोनवर बोलता बोलता प्रचितीसोबत. म्हणजे प्रचितीचा फोन आलेला म्हणून फोनवर बोलत होते.
वाशी का कुठं गेलेलो आपण विसरलो.
सॅन A P M C market दाखवते मी तुम्हाला मी काय काय घेतलंय आम्ही आज.
fan.
चल दाखवूया, चल चल ना.
नाही उद्या.
तुझा कृष्ण मुरा. पप्पानी काढलंय ते दाखवते.
चाचा चाचा चाचा.
ए दाख, हात दाखव.
बस. अहो दे आता का जेवायला, पोर माझे उपाशी आहे, चार दिवस झालंय.
दाखव.